विचार केला, सर्वांना आवश्यक असलेले समाधान, पण ते अप्राप्त का ठरतं? त्यासाठी प्रयत्न आहे, अपेक्षा समाधानाची आहे. आपण जरी सर्वांकडे बघितलं तर समाधानी कोणी दिसत नाही. असं का व्हावं? संतांच्या लक्षात आलं की त्यांना त्यांचं वर्म माहीत नसावं आणि म्हणून त्यांना समाधान मिळत नाही. मग आपण त्यांना मार्गदर्शन केले पाहिजे. समाधान प्राप्तीला अनुलक्षण असलेले साधन, ते ते साधन सांगितले पाहिजे. तर ते साधन तुकाराम महाराजांनी आपल्याला अशा पद्धतीने सांगितलं आहे की महाराज म्हणतात, तुम्हाला समाधान प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर त्याचं एकमेव साधन आहे नामस्मरण, कीर्तन. त्यायोगे समाधान प्राप्त होतं. हा एक महत्वाचा भाग सांगते. वेगळी प्रस्ताव म्हणून भजन करा. हाताने टाळी वाजवा, मुखाने भजन करा. बऱ्याचशा लोकांना तुकोबारायांना आणि सर्व संतांना पाहून थोडी शंका निर्माण झाली. शंका अशी की तुमच्या आमच्या सर्वांच्या दृष्टीने समाधानाची साधने असतानाही त्यांच्याकडे असमाधान दिसू लागलं आणि त्यांच्याकडे समाधान नसतानाही मात्र ते समाधान दिसू लागले. मग थोडी शंका निर्माण होणे स्वाभाविकच आहे. जरा लक्षात घ्या, ज्याच्याकडे 100 एकर जमीन आहे तो एके दिवशी उपवासी राहताना दिसू लागला आणि जो भूमिहीन आहे तो गावरान तुपाबरोबर पोळ्या खाऊ लागला. तर समोरच्या माणसाला शंका येणे स्वाभाविकच आहे. श्रीमंत होण्याचे एकही साधन त्यांच्याकडे नसताना हा श्रीमंत का श्रीमंत आहे? मग त्याला एखाद्याने विचारलं, तुम्ही रुपये मिळवण्याकरिता काय करता? शंका येणे स्वाभाविकच आहे. एखादा माणूस जेवताना कधी दिसत नाही, मात्र लोड होतो. त्याचं कारण आहे विठ्ठल विठ्ठल. तुमच्या आमच्या दृष्टीने समाधान प्राप्तीची साधन सर्व असताना, समाधान प्राप्तीचे साधन सर्व असताना आपण असमाधान दिसू लागलो आणि तुमच्या आमच्या दृष्टीने समाधान प्राप्तीचे एकही साधन असताना मात्र संत समाधान दिसू लागले. मग थोडी शंका निर्माण होणे स्वाभाविकच आहे. आता तुमच्या आमच्या दृष्टीने समाधान प्राप्तीचे साधन माहीतच आहे. मग अशी काही अंशाने उल्लेख केला. पत्नी हे कशाचे साधन मानले जाते? सुखाचं. पुत्र हे कशाचे साधन मानले जाते? सुखाचं. त्यासाठी आपला अभ्यास प्रयत्न असतो. जगाच्या दृष्टीने बघा, पुत्र राजा दशरथाचे उद्गार आहे. म्हणजे राजा दशरथाच्या दृष्टीने सुखप्राप्तीचं, समाधान प्राप्तीचं साधन काय असावं? उदाहरणाहून आपल्याला कळेल. जेव्हा दशरथ राजाने स्वर्गामध्ये रथ नेला आणि दैत्यगुरु शुक्राचार्य बरोबर युद्ध केले, शुक्राचार्याच्या एका बाणाने दशरथ राजाच्या रथाची आग फुटली. विठ्ठल विठ्ठल. म्हणून कैकेयी खाली उतरली. कैकेयीने संपूर्ण रथाचं वजन आपल्या हातावर उचलून धरलं. कारण आहे पुराणामध्ये, कदाचित तुम्हाला शंका येईल की एवढा मोठा रथ कैकेयी आपल्या हातावर धरू शकली. त्याचं कारण आहे, कैकेयी लहान असताना, लग्न होण्यापूर्वीची गोष्ट आहे, तिने ऋषींची खूप सेवा केली. पण एके दिवशी दुर्बुद्धी झाली. ऋषी झोपलेले असताना त्या ऋषींच्या तोंडाला कैकेयीने काळी काजळी लावली. दिव्याची म्हणा, तांब्याची म्हणा, काळं लावलं. ऋषी जागे झाले. त्यांनी त्या मुलींना बोलावलं, हे मुली, माझ्या तोंडाला काळं कोणी लावलं? सर्व मुलींनी सांगितलं, कैकेयीने लावलं. तर एके दिवशी तुझ्या तोंडाला काळं लागेल, ते कधी पुसले जाणार नाही, असा त्या ऋषींनी कैकेयीला शाप दिला. एकनाथ महाराज भावार्थ रामायणात म्हणतात, भरत राजाचे भूषण लोटले संपूर्ण वैभवांचे. विठ्ठल. कैकेयीचे वर्णन रामायणात केले आहे. नाथ महाराज, कैकेयीचं मनोगत असं आहे की आपला पुत्र भरत गादीवर बसावा, कनिष्ठाशी घ्यावा राजभार, रामाला वनवासात पाठवावं, ज्येष्ठाशी धाडावे दुरी दिगंतरा. त्यामुळे कैकेयीच्या तोंडाला जबरदस्त काळ लागलं, ते कधी पुसले जाणार नाही. आणि ती अशी अपेक्षा केल्यामुळे बाया अशिक्षित असतील, कदाचित त्यांना बाकीचं काही माहीत नसेल, पण एवढे नक्की माहीत आहे, आपल्या आपल्या मुलीचं नाव उषा, निशा, पूजा काही काय असेना, पण शक्यतो कोणतीच बाई आपल्या मुलीचं नाव कैकेयी ठेवत नाही. कारण तिला माहीत आहे तिच्या तोंडाला काळ लागलं, ऋषींचा शाप. मग त्या कैकेयीने शरणागती पत्करली. महाराज, एवढे दिवस तुमची सेवा केली, अज्ञानाने एके दिवशी तुमच्या तोंडाला काळ लागलं गेलं म्हणून तुम्ही मला श्राप दिला. विठ्ठल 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 विठ्ठल.
पण माझ्या हाताने तुमची सेवा केली त्याचं काय? मग ऋषीने एक वर दिला की त्या हातात वज्र इतकी शक्ती तुझ्या हातात निर्माण होईल. जेव्हा तुला प्रसंग येईल तेव्हा तू त्या शक्तीचं स्मरण करशील, तेव्हा ती शक्ती तुझ्या हातात निर्माण होईल. वाटेल ते कार्य तू त्या हाताने करू शकशील. हा कैकेला ऋषीने दिलेला वर होता. ऋषींच्या तोंडून दिलेले हे वरदान होते. पतीच्या रथातली आग तुटली म्हणून कैकेयी खाली उतरली. खाली खाली उतरली. कैकेने संपूर्ण रथाचं वजन आपल्या हातावर उचलून धरलं, वरात चालू लागली. मी कशाकरिता बोलले लक्षात ठेवा. विठ्ठल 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 विठ्ठल. कैकेयीने युद्धात मदत केली, त्यामुळे राजा दशरथाला विजय प्राप्त झाला. शुक्राचार्याचा पराभव झाला. त्यावेळेचे देवाचे गुरु बृहस्पतीला खूप आनंद झाला. वा वा, वीर असावा, योद्धा असावा तर असा, वा वा, शाबास. मग बृहस्पतीने राजा दशरथाला आपल्या जवळ बोलावून घेतलं आणि राजा दशरथाला विचारलं, तुला काय पाहिजे बोल, तुला काय पाहिजे, मी तुम्हाला काय पाहिजे मी देईल. तेव्हा राजा दशरथाचे बोलणे का, स्वामी जे जे देऊ म्हणणार ते ते मला भगवान परमात्माने देऊन विसरला. माझ्याकडे दुसरी कशाचीच कमतरता नाही. मग कशाची उणीव नाही का? कशाची कमतरता नाही का? नको आहे का काही? विठ्ठला.